मौलवी गंज भागातील महानगरपालिका शाळा परिसरातील अतिक्रमणांवर अखेर हातोडा, विद्यार्थ्यांचा मार्ग मोकळा. धुळे येथील मौलवीगंज भागातील महानगरपालिका शाळा क्रमांक त्रेचाळीस, चव्वेचाळीस आणि पंचवीसच्या परिसरातील अतिक्रमणांवर धुळे महानगरपालिकेच्या अतिक्रमण निर्मूलन पथकाने आज धडक कारवाई केली. या अतिक्रमणांमुळे विद्यार्थ्यांच्या ये जा करण्याच्या मार्गात मोठा अडथळा निर्माण होत होता. याबाबत शाळा प्रशासनाने तक्रार दाखल केली होती. महानगरपालिका आयुक्त तथा प्रशासक अमिता दगडे पाटील यांच्या आदेशानुसार अतिक्रमण निर्मूलन पथक प्रमुख प्रसाद जाधव आणि आझादनगर पोलीस ठाण्याचे निरीक्षक निवृत्ती पवार यांच्या उपस्थितीत मोठ्या पोलीस बंदोबस्तात ही मोहीम राबवण्यात आली. यापूर्वी अतिक्रमणधारकांना दोन तीन वेळा सूचना देऊनही त्यांनी अतिक्रमणे न हटवल्याने अखेर कारवाईचा बडगा उगारण्यात आला. या मोहिमेत सुमारे वीस ते पंचवीस अतिक्रमित टपऱ्या व शेड जमीनदोस्त करण्यात आले. कारवाई सुरू होताच काही व्यावसायिकांनी स्वतःहून आपली अतिक्रमणे काढून घेण्यास सुरुवात केली. या कारवाईमुळे शाळेकडे जाणारा रस्ता मोकळा झाल्याने विद्यार्थी आणि पालकांनी समाधान व्यक्त केले आहे.
अतिक्रमण विभाग प्रमुख प्रसाद जाधव, मौलवीगंज शाळा क्रमांक त्रेचाळीस, चौवेचाळीस, सत्तेचाळीस व पंचवीस येथील मनपा शाळा येथील शाळेच्या विद्यार्थ्यांना शाळेत जाण्यासाठी मोठ्या प्रकारे अतिक्रमण केल्याने नागरिकांनी शाळेत जाण्यास अडथळा निर्माण होत होता. त्याबाबत शाळेतर्फे मनपा प्रशासनाला अतिक्रमण काढण्याबाबत पत्र प्राप्त झालं होतं. त्या अनुषंगाने गेल्या दोन तीन वेळा महानगरपालिका अतिक्रमण विभागामार्फत मौलवीगंज भागामध्ये रस्ता रुंदीत केलेले शेड, पत्री शेड, टपऱ्या या काढून घेण्यासाठी खाद्यपदार्थ विक्रेते व विविध साहित्य विक्रेते यांना यापूर्वी सूचना देण्यात आल्या असून तरी त्यांनी कुठल्याही प्रकारे प्रतिसाद न दिल्याने आज रोजी महाशय आयुक्त तथा प्रशासक अमिताजी दगडे पाटील यांच्या मान्यतेने पोलीस बंदोबस्तात मौलवीगंज शाळा परिसरातील रस्ता रुंदीत असल्याने जवळजवळ वीस ते पंचवीस अतिक्रमण शेड, टपऱ्या हटवण्याचे काम चालू आहे. त्या कामी आझादनगर पोलीस स्टेशनचे पी I व त्यांचा बंदोबस्त उपलब्ध असून सदर कामी अतिक्रमणधारक मोठ्या प्रमाणात अतिक्रमण काढण्यास सहकार्य करून ते स्वतः काढून घेत आहे. तसेच महानगरपालिका हद्दीतील ज्या ज्या प्रमुख रस्ते याच्यातील नागरिकांनी रस्ते रस्ता रुंदीत केलेले अतिक्रमण हे तात्काळ नागरिकांनी काढून घ्यायचं आहे व शहर वाहतुकीस अडथळा ठरणारे कुठलाही अतिक्रमण त्यांनी स्वखर्चाने काढून घ्यायचे, अन्यथा महानगरपालिका प्रशासन जेसीबीच्या सहाय्याने पोलीस बंदोबस्तात सध्या अतिक्रमण काढून कारवाईचा खर्च त्यांच्याकडून वसूल केला जाईल. तसंच होणाऱ्या नुकसानास सदर अतिक्रमणधारक या व्यक्तीचा जबाबदार राहील याची नोंद घ्यायची.